अलमट्टीच्या उंचीवाढीबाबत महाराष्ट्र शासन आणि आमदार खासदार गंभीर नाहीत, कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती SANGLI यांचा आरोप. दोन हजार पाच, सहा, एकोणीस, एकवीस आणि चोवीसच्या महापुरानंतरही प्रशासनाची आणि लोकप्रतिनिधी कोणतीही कारवाई करत होताना दिसून येत नाही. याबाबत लोकप्रतिनिधी आणि प्रशासन गंभीर का नाहीत याबाबत नागरिकांमधून उलटसुलट चर्चा सुरू आहे. याचे कोडे समितीला उलगडलेलं नाही. दुसरी बाजू अलमट्टी कोणत्याही परिस्थितीत धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्तावाची तयारी केली असून त्याबाबत त्यांनी तयारी करून केंद्र सरकारकडून उंची वाढवण्यासाठीची अधिसूचना काढावी आणि यासाठी प्रयत्नात आहेत. कृष्णा महापूर समिती SANGLI, सातारा, कोल्हापूर या भागातील नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरेल असे एकमताने ठरलेले असून जास्तीत जास्त नागरिकांनी या मोहिमेत आपला सहभाग नोंदवावा अशी विनंती समिती निमंत्रक सर्जेराव पाटील यांनी केली आहे. आणि यावेळी बैठकीला इंजिनियर प्रभाकर केंगार, प्रमोद माने, प्रदीप वायसर, सतीश रांजणे, डॉक्टर अभिषेक दिवान, संजय कोरे, ओंकार दिवान, हेमंत बावलेकर, दिनकर पवार, विजयकुमार खटावकर आदी उपस्थित होते.
नमस्कार. कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती, मी सर्जेराव पाटील, SANGLI. या म कृष्णा महापुराच्या लढ्यात सातत्याने गेली पाच वर्ष आम्ही या ठिकाणी आवाज उठवत आहोत. बिनखर्चाची उपाययोजना सुचवूनही प्रशासन या ठिकाणी गांभीर्याने घेत नाही हे लक्षात आलं. प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन, मिटिंग घेऊन सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आज तागायत कोणतीही भूमिका न केल्यामुळं आज कर्नाटकमधील प्रशासन अधिकारी या केंद्राच्या अधिसूचनेकडं वाट पाहतायत. अधिसूचना निघावी यासाठी ते प्रयत्न करतायत. म्हणजे ही अधिसूचना जर झाली तर या ठिकाणी अलमट्टीची उंची पाच मीटरने वाढवण्यात येईल. जी आत्ता पाचशे एकोणीस साठ आहे ती पाचशे चोवीस पॉईंट दोनशे छप्पन्न या ठिकाणी उंची वाढवण्यासाठी आग्रही भूमिका अलमट्टी प्रशासनाची या ठिकाणी चाललेली आहे. दरम्यानच्या काळात बत्तीसशे कोटीचं जे आमिष या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जे आणलेलं आहे त्या बत्तीसशे कोटीतून कुठलंही पूर नियंत्रण होणार नाही असे आमचं ठाम मत आहे. कारण समुद्रातील एक तांब्या पाणी काढला तर त्यांना समुद्र काय कमी होत नाही. त्याच भूमिकेत या कृष्णा नदीतील पाणी उचलून नीरा नदीत नेणार आणि नीरा नदीतून उचलून ते भीमा नदी स्थिरावणार, अशा पद्धतीची ही जी यांची भूमिका जी आहे ती संशयास्पद आहे. कारण या भूमिकेनं पूर नियंत्रित होतो हे लोकांना खुळ्यात काढणारा विषय या ठिकाणी या प्रशासनानं मांडला असून याची जागतिक बँकेनं सुद्धा आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करू. कारण हा निधी जर मिळाला तर तो खाबुगिरी होईल, तो आमच्या पूर नियंत्रणासाठी काही उपयोगात येणार नाही. परंतु भविष्यात ज्या वेळेला खासदार विशाल पाटील विशालदादा पाटील यांनी लोकसभेत प्रश्न मांडला. त्याचं उत्तर घेताना सी पाटील यांनी मंत्री यांनी आपल्याला उत्तरात असं सांगितलं की अलमट्टीच्या उंचीवाढीला कोणताही विरोध नाही, कुठल्याही राज्याने या ठिकाणी विरोध केलेला नाही, प्रशासन याबाबत कोणती भूमिका घेणार हे प्रशासनानं अजून जाहीर केलेलं नाही. त्यामुळं कुठंतरी आम्हाला वाटतं की कृष्णा महापूर समितीच्या माध्यमातून नागरिकांनी आता थेट लढा उभा केला पाहिजे, कारण आता कोणतीही भूमिका महाराष्ट्र शासनाला न परवडणारी आणि करता येणार नाही अशा पद्धतीची आहे. आधीच या ठिकाणी वेळीच जर या पाठपुरावा केला असता अलमट्टीच्या उंची वाढीला तर आज कुठंतरी खीळ बसली असती, परंतु प्रशासनानं कोणतीही भूमिका केली नाही, डोळे झाकायचे काम केले आणि झोपलेल्या प्रशासनाला आम्ही उठवू शकलो नाही, हे आम्हाला या ठिकाणी दुर्दैव वाटतंय. त्यामुळं आता सह्यांची मोहीम मोहीम घेऊन तक्रारी अर्ज सी डब्ल्यू सी असेल, प्रधानमंत्री कार्यालय असेल, त्यानंतर पर्यावरण कार्यालय असेल आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र असेल, या पाच जणांना आम्ही या ठिकाणी पत्रे पाठवणार आहोत, तक्रारी दाखल करणार आहोत. एक हजारच्या वर तक्रारी या ठिकाणी दाखल करण्याचा आता आमचा प्रयत्न आहे. म्हणजे एक दहा दिवसामध्ये एक हजार तक्रारी पूर्ण होतील आणि जर भविष्यात वाटलं की अजून वाढवायला पाहिजे तर आम्ही लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत, ग्रामसेवकपासून ते सगळ्यांना भेटून या ठिकाणी याचा पाठपुरावा करणार असून जास्तीत जास्त तक्रारी पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मग आम्हाला सुप्रीम कोर्टात या ठिकाणी याचिकेची दाखल याचिका दाखल करता येईल यासाठी हा प्रयत्न असून जास्तीत जास्त तक्रारी जलशक्ती मंत्रालय दिल्ली यांच्यापर्यंत आम्ही करणार आहोत. त्या पद्धतीचा ड्राफ्ट केलेला आहे. समिती आम्ही सर्वजण विचार करून या निर्णयावर ठाम आहोत की लोकप्रतिनिधी कोणतीही भूमिका घेत नाहीत, प्रशासन कोणतीही भूमिका घेत नसेल तर नागरिकांना हा रस्त्यावर यावं लागेल आणि आम्ही रस्त्यावर येणार आहोत. कारण पुरातून होणारं नुकसान जे आहे, जीवित आणि इतर मनुष्यहानी, हे न टाळणारे कोणतेही उपाययोजना या ठिकाणी प्रशासनाने केलेलं नाही. प्रशासन अजूनही गंभीर नाही हे लक्षात आल्यामुळे या ठिकाणी आम्ही आवाज उठवणार आहोत आणि आंदोलनाच्या माध्यमातून पहिला लढा या ठिकाणी आम्ही तक्रारी जास्तीत जास्त प्रमाणात देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.